Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Indulge. Indulgeच्या मराठीत अर्थ लाड करणे, लाड पुरवणे, हौस भागविणे, स्वैर सोडणे, इच्छा वासना तृप्त करणे, मौज करणे किंवा लुटणे, ऐश करणे, मजा मारणे, चैन करणे, स्वैर, आनंद मिळवणे किंवा मनमुराद उपभोगणे होत आहे. Indulgeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I don't indulge in gossip. दुसरा वाक्य आहे, I never indulge children with money. तिसरा वाक्य आहे, It is sometime necessary to indulge a sick child. चौथा वाक्य आहे, Even if you are dieting, you can indulge yourself once in a while.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.